चव्हाण यांनी सांगितलं की बंडू, तुला दिल्लीतून पार्लमेंटचा गेस्ट हाऊस सुरू करायचा आहे. देवानंद साहेब प्रभातच्या त्यांचा चित्रपटाच्या वेळी ते राहायला होते. चाचा नेहरू आमचे पदार्थ खायला यायचे आणि इंदिराजी दिल्ली पुना गेस्ट हाऊसला हे पदार्थ खायला यायच्या.
हां. हं.
लता दिदी आमच्या इथे राहायला होत्या. काही महिन्यांपूर्वी मोदी साहेब पुण्यात आले होते, त्यावेळेस सुद्धा पी एम ए ऑफिस की त्यांच्यातर्फे आम्हाला मोदी साहेबांना काही पदार्थ द्यायची संधी मिळाली होती.
हं. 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 नमस्कार, मी आरती शिंदे. दिल्लीत होत असलेल्या मराठी साहित्य संमेलनात मराठी वाचकांची वाचनाची भूक शमवण्यासाठी इथे खूप पुस्तकांचे स्टॉल आहेत, पण मराठी भाषिकांची किंवा दिल्लीतल्याही मराठी लोकांची जेवणाची भूक शमवण्यासाठी इथे एक स्टॉल आलेला आहे, तो पुण्यातून आलेला आहे. मी नाव सांगितल्यानंतर ते सगळ्यांनाच लक्षात येईल. पुना गेस्ट हाऊस हे सगळ्यांसाठी परिचित आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी जेवण ज्याला आवडतं त्या प्रत्येक माणसासाठी पुना गेस्ट हाऊस म्हटलं की असं हक्काचं खाण्याचं ठिकाण असं. तर त्या पुना गेस्ट हाऊसचे किशोर सरपोतदार सर आता आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे लगावबत्ती युट्यूब चॅनलवर.
नमस्ते. हो
आणि मला पहिलं तुम्हाला हे विचारायचं आहे की एकाहत्तर वर्षांपूर्वी दिल्लीत जेव्हा साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा कॅटरर म्हणून ती सुविधा देण्यासाठी पुना गेस्ट हाऊसलाच इथे आमंत्रित केलं गेलं होतं आणि आता पुन्हा एकाहत्तर वर्षांनी दिल्लीत साहित्य संमेलन होत आहे आणि तेव्हाही आपल्यालाच ती संधी मिळाली आहे.
हो.
त्याबद्दल आपण आधी काय सांगाल?
एक तर तुमच्या या उपक्रमाचं स्वागत की लोकांपर्यंत चांगले उपक्रम तुम्ही पोचवताय.
धन्यवाद सर.
दिल्लीत म्हणजे जे माझे ना आजोबा होते नानासाहेब सरपोतदार, हे चित्रपट निर्माते होते, मुकपट ते तयार करायचे.
हम्म.
पुण्यामध्ये पेशवे पार्कच्या शेजारी त्यांचा आर्यन फिल्म स्टुडिओ म्हणून मुकपट चित्रपट निर्मितीचा व्यवसाय होता. त्या व्यवसायातून त्याच वेळे पुण्यामध्ये प्रभात स्टुडिओसुद्धा होता, दादासाहेब तोरणेंचा एक स्टुडिओ होता आणि असे चार एकंदर स्टुडिओ होते. त्या स्टुडिओत राहणारे, तिथे येणारे चित्रपट कलाकार, दिग्दर्शक ह्या सगळ्यांची राहायची सोय आणि कुटुंबाचं उपर उपजीविकेचे साधन ही एक दूरदर्शी दृष्टीतून माझ्या आजोबांनी पुना गेस्ट हाऊसची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली केली.
हम्म.
लक्ष्मी रोडवर दगडूशेठच्या शेजारी हे पुना गेस्ट हाऊस आहे आणि ते आत्तापर्यंत म्हणजे नव्वद वर्ष ही परंपरा, माझी तिसरी पिढी आणि माझा मुलगा आता सनत सरपोतदार, ही चौथी पिढी आम्ही हे चालवतोय. हेतू हा की महाराष्ट्रीयन भोजनाची जी परंपरा आहे, आपले उत्तमोत्तम पदार्थ आहेत पारंपरिक, पेशवाई काळातले असतील, त्याच्या आधीच्यापासून असतील, आणि पूर्ण महाराष्ट्र जर का आपण धरला तर महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, नागपूर, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र ह्याची इतकी चांगले चांगले पदार्थ आपल्याकडे आहेत ना, ह्यांच्या चवी त्या त्या विभागातल्या उत्तम चवी आपण लोकांपर्यंत पोचवल्या पाहिजेत ह्या माध ह्या पुना गेस्ट हाऊसच्या माध्यमातून.
नक्कीच.
म्हणून आम्ही आत्तापर्यंत चार पिढ्या प्रयास चालू आहे. आणि दिल्लीमध्ये एकोणीसशे पन्नासच्या आधी माझे काका बंडोपंत सरपोतदार यांना यशवंतराव चव्हाण यांनी सांगितलं की बंडू, तुला दिल्लीतून पार्लमेंटचं गेस्ट हाऊस सुरू करायचं आहे, इथं मराठी माणूस पाहिजे.
सर, दिल्लीत मला तेच विचारायचं की दिल्लीत खूप मराठी भाषिक लोक आहेत जे कामानिमित्त इथे आलेले आहेत आणि महाराष्ट्राचं स्ट्रीट फूड हे अत्यंत प्रसिद्ध आहे आणि मला असं वाटतं की देशभरात ते सगळ्यात जास्त आवडतं लोकांना, प्रत्येक राज्यातल्या लोकांना ते आवडतं असं आहे.
हां, हो हो खूप, हो
दिल्लीत आम्ही ते मिस करतो, पण तुमच्या निमित्तानं आम्हाला ती पुन्हा संधी मिळणार आहे आणि इथे इवन इथे राहणारे जे मराठी लोक आहेत त्यांनाही ती पुण्याची चव किंवा आपली महाराष्ट्राची चव चाखता चाखता येणार आहे.
हो, अगदी जरूर. हो.
आपल्या मेन्यूमध्ये काय काय असणार आहे सर, आणि त्या ही खाद्य संस्कृती जगभरात आपण कशी पोहोचवता या निमित्तानं?
आता आपल्या हां आता काय आहे की आपले पारंपरिक पदार्थ जे आहेत, आपल्या पुण्याच्या याच्यावर तर थोडा इम्पॅक्ट आहे कोकणी पदार्थांचा, काही पेशवाई काळातल्या पदार्थांचा, आणि मग नागपूर विदर्भ जसं मी म्हटलं त्याप्रमाणे. तर आम्ही कोकणी दडपे पोळी इथे ठेवलेले आहेत.
अरे वा,
त्याच्यानंतर आमच्या आजोबांनी प्रसिद्ध केलेली मस्तानी मिसळ, म्हणजे पुण्याची ओळख बाजीराव मस्तानी, तर त्या मस्तानी मिसळमध्ये त्याची स्पेशालिटी आम्ही इथे ठेवलेली आहे.
अरे वा.
खास कोकणी का खमंग थालीपीठ ठेवलेलं आहे, वेगवेगळ्या भाजणीचं आम्ही ते केलेलं आहे तयार. त्याच्यानंतर कोथिंबीरवडी, आळूवडी, मासवडी हा एक प्रकार आहे. तो मासवडी हा प्रकार राजगुरुनगर, नाशिक वगैरे या एरियातला आहे, तर तो सुद्धा प्रकार आम्ही इथं मासवडीचा रस्सा इथे ठेवलेला आहे. मसालेभात आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पेय बघायला गेलं तर कोकम सरबत, करवंद सरबत, सोलकढी हे पेय आम्ही इथे ठेवलेले आहेत.
सर तुम
आणि उकडीचे मोदक, खास उकडीचे मोदक करायला पुण्यातून आम्ही लोकं आणलेले आहेत. हे सगळा स्टाफ आमचा एकतीस लोकांचा स्टाफ हा इथे केवळ दिल्लीकरांना खास पारंपरिक पदार्थांची मेजवानी देण्यासाठी म्हणून इथं आम्ही आलेलो आहोत.
नक्कीच सर, तुम्ही मगाशी म्हणालात की इथे स्टुडिओ, पुण्यात स्टुडिओ उभारला उभारले गेले, तीन चार स्टुडिओ होते, तिथे चित्रपटाचं शूटिंग व्हायचं किंवा अनेक दिग्दर्शक कलाकार तिथे यायचे आणि त्यांना खाण्यासाठीचं एक स्थळ हवं म्हणून हक्काचं, राहण्यासाठीचं, खाण्यासाठीचं, आणि तेव्हाही सुरुवात झाली.
हो हो हो.
आतापर्यंत आपल्या पुणा गेस्ट हाऊसमध्ये असे कोण गेस्ट आलेत आणि त्यांच्या काही आठवणी आहेत का सेलिब्रिटींच्या तुमच्यासोबतच्या?
तुम्हाला सांगतो, देवानंद साहेब प्रभातच्या त्यांचा चित्रपटाच्या वेळी ते राहायला होते.
अच्छा
हम एक है हा जो देवानंद साहेबांचा चित्रपट होता त्यावेळेस पुना गेस्ट हाऊसला राहायचे ते. ज्यावेळी त्यांनी शेवटची भेट पुण्याला दिली एकोणीसशे त्र्याण्णव साली, त्यावेळी सुद्धा ते केवळ पुना गेस्ट हाऊसला भेट द्यायला आले होते. आणि त्यांचा आवडता पदार्थ म्हणजे मटार मिसळ पाव हा त्यावेळेचा त्यांचा आवडता पदार्थ होता.
अच्छा.
एकदा काय झालं होतं, प्रभात स्टुडिओमध्ये चित्रपटाचं शूटिंग चालू होतं, जेवण पुना गेस्ट हाऊसचं होतं आणि त्यावेळे महाशिवरात्र होती आणि त्यावेळेस सगळे उपासाची थाळीचे पदार्थ, वऱ्याचे तांदूळ, दाण्याची आमटी असे सगळे प्रकार होते. आणि देवानंद साहेबांनी ते इतके विचित्र तोंड करत ते पदार्थ एन्जॉय केले, म्हणजे विचित्र तोंड करत ते एन्जॉय केले. ही घटना माझी आत्या सांगते, कारण माझी आत्या उषा बॅनर्जी ही नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला डायरेक्टर होती आणि ती चित्रपटांमध्ये काम करायची. देवानंद साहेबांबरोबर हम एक हैमध्ये तिने त्यांच्या बहिणीचं काम केलं होतं. लता दिदी आमच्या इथं राहायला होत्या, मंगेशकर कुटुंब राहायला असायचं, बालगंधर्व राहायला राहायला असायचे, सूर्यकांत चित चंद्रकांत जयश्री गडकर, भक्ती बर्वे पणशीकर असतील, सुलोचना दिदी असतील, नाना पाटेकर, वर्षा उसगावकर, तुम्ही कुठलेही अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, प्रत्येकाचं माहेरघर.
तर अ, अ, हे सगळे सेलिब्रिटी अगदी मला लता दीदींविषयी सांगा किंवा अरे वा.
काही फोटो आहेत, दादा कोंडकेंचं करिअर आपल्या इथं झालेलं आहे.
अ, तर अ, ते काय डिमांड करायचे खाण्यासाठी, काय स- अ, जास्तीत जास्त आवडायचं?
देवानंद साहेबांना मटार उसळ, द लता दिदींना आमचे मोतीचूर लाडू, थालीपीठ अतिशय प्रिय, सुलोचना दिदींना दडपं पोहे, कोथिंबीर वडी, आंबाडीची भाजी त्यांना फार आवडायची.
अरे अच्छा.
बाबासाहेब पुरंदरेंना सुद्धा ताकातलं चाकोर अतिशय प्रिय त्यांना.
अच्छा.
गदी माडगुळकर तर आमच्याकडेच, म्हणजे गीत रामायणाचा मॅक्झिमम भाग पुना गेस्ट हाऊसला बसून त्यांनी लिहिलेला आहे.
हां.
आणि गदी माडगुळकर आणि माझे काका बंडोपंत सरपोतदार ज्यांनी दिल्ली पुना गेस्ट हाऊस चालवलं, तर गदिमा त्यांच्याबरोबर असायचे आणि द गदिमा सतत दिल्ली पुना गेस्ट हाऊसलाही असायचे.
हम्म, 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 हम्म,
पि पु ल देशपांडे असायचे, भीमसेन अण्णा असायचे.
हम्म, हम्म,
तसंच पुण्यातल्या पुना गेस्ट हाऊसला अशोक सराफ, मोहम्मद रफी साहेब.
हम्म, हम्म,
म्हणजे किस्सा असा आहे की ज्यावेळेस बाबूजींचं म्हणजे सुधीर फडकेंचं लग्न होतं त्यावेळेस मोहम्मद रफी साहेब मंगलाष्टक म्हणायला आलेले होते आणि त्याची प्रॅक्टिस करायला त्यावेळी ते पुना गेस्ट हाऊसला उतरले होते, तिथं त्या रिहर्सल व्हायच्या.
हम्म, हम्म. ओ. हां हां हां.
पणशीकरांची सर्व नाटकं, कट्यार काळजात घुसले असेल, अश्रूंची झाली फुले असेल, हे सर्व नाटकाच्या वेळी काशीनाथ घाणेकरांपासून सगळे मोहन वाघ वगैरे सगळे पुना गेस्ट हाऊसला उतरायचे. ही जी टोपी आहे माझी, ही प्रभाकर पणशीकरांनी मला कौतुकाने दिलेली आहे, म्हणून मी ही नेहमी घालतो.
सर, तुम्ही असं काय खाऊ घातलं होतं त्यांना की तुम्हाला कौतिकाने ही टोपी मिळाली आहे?
त्यांना त्यांना आपलं कोकम खूप आवडायचं, कारण प्रयोग झाले रात्री की ते उशिरा रात्री आल्यानंतर ते कोकम पिऊन झोपायचे.
अच्छा. हम्म.
आणि त्यांना काशीनाथ घाणेकरांना आमच्या इथला दूध भात फार आवडायचा, म्हणजे माझी आजी जो त्यांना करून द्यायची आणि आजीच भरवायची त्यांना, तर तो ते एक पदार्थ होता.
अच्छा. ओ.
आणि काशी बाळासाहेब कोल्हटकर म्हणजे त्यांनी जेवढी नाटकं लिहिली, वाहतोई दुर्वांची जुडी वगैरे, देव दिना घरी धावला, ह्यावेळेस त्यांनी सर्व नाटकं ही पुना गेस्ट हाऊसला बसून लिहिलेली आहेत असं त्यांनी बायोग्राफीत उल्लेख केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा.
आणि ह्या प्र हां आपण म्हटलात की आचार्य अत्रेंनी आमच्या इथं कांदा भजी खाल्ली होती आणि त्यावेळेस त्यांनी नाव ठेवलं की खेकड्यासारखी दिसतात म्हणून खेकडा भजी, कांदाची जी कुरकुरीत भजी असतात ती खेकडा भजी म्हणून आचार्य अत्रेंनी तिथं नाव ठेवलं.
हम्म, हम्म. खेकडा भजी म्हणूनही ती प्रसिद्ध आहे. बरोबर.
गदी माडगुळकरांच्या आवडीचं म्हणजे भेळ आणि मिसळ ते आमच्या इथं बसून जेव्हा गीत रामायणाचा बराचसा भाग त्यांनी लिहिला, ते माझ्या काकांबरोबर आणि वडिलांना घेऊन फेरी मारायला जायचे.
हम्म. अच्छा. हम्म.
युनिव्हर्सिटीपर्यंत जर का फेरी मारायला गेले त्याला रा रावण फेरी म्हणायचे.
अच्छा.
शनिवारवाड्यापर्यंत फेरी मारली तर राम फेरी. आणि आल्यानंतर मग त्यांना आवडीचं म्हणजे कांदा भजी त्यांना खूप आवडायची, गदिमांना सुद्धा.
सर, नव्वद वर्षांचा हा खाद्य संस्कृतीचा तुमचा वारसा आहे आणि तो आज चौथ्या पिढीपर्यंत पोहोचलेला आहे. तुम्हाला काय बदल दिसतात खाद्य संस्कृतीमध्ये?
याच्यामध्ये काय झालं की खाद्यसंस्कृतीतले एक आम्ही असं ठरवलं की आपले पारंपरिक जे पदार्थ आहेत हे मुख्यतः मु लोकांना अवेलेबलच झालेले नाही आहेत. म्हणजे पुरणपोळी कटाची आमटी तुम्ही अवेलेबल केलं बाराही महिने, मसाले भात आळूची भाजी, तर शंभर टक्के उकडीचे मोदक शंभर टक्के लोकांना हवेत ते. पण मग आम्ही काय केलं, माझा मुलगा आता जॉईन झाला आहे, चौथी पिढी, त्यांनी काही मॉल्समध्ये आंतरराष्ट्रीय स्तराच्या काही दुकानांमध्ये त्यांनी पुना गेस्ट हाऊसच्या शाखा काढल्या आहेत.
हा.
पुना गाडगीळ अँड सन्सचे जे झपूर्झा म्हणून इंटरनॅशनल म्युझियम आहे तिथं त्यांनी पुना गेस्ट हाऊसची खूप मोठी ब्रँच काढलेली आहे. आता तिथे काय होतं, जे परदेशी पर्यटक येतात किंवा इव्हन लक्ष्मीपूरच्या पुना गेस्ट हाऊसला किंवा एवढ्या सगळ्या आमच्या ब्रँचेसला, ह्या सगळ्या पर्यटकांना लोकल फूड किंवा देशी खाना काय तुम्हाला हे जे हवं असतं, तर हेरिटेज वॉकनंतर त्यांना ही एक परवडी मिळते.
बरोबर.
आणि आपले हे सगळे पदार्थ मला खात्री आहे की ते स्वस्तातच विकले पाहिजे असं नाही आहे, लोकांना ते उपलब्ध करा.
बरोबर. अ, सर, मला याला जोडून एक प्रश्न हा विचारायचा आहे की आता अ, सगळ्या गोष्टीत फ्युजन आहे पहा, म्हणजे मॉडर्न आणि अ, म्हणजे पारंपरिक आणि अ, नवं या सगळ्याचं फ्युजन होत आहे.
हो, अगदी बरोबर आहे,
खा खाद्य संस्कृतीही तिथेही आपण ते पाहतो.
करेक्ट.
मला अ, म्हणजे आता एक कनेक्ट होतोय की अ, चायनीज मोमो हा अगदी आपल्या अ, मोदकासारखा मोदकांसारखा आहे, पण लोक तो जास्त पैसे देऊन खातात आणि मोदकाला आपल्या तेवढी किंमत द्यायची म्हटली तर तो हे नाही, पण महाराष्ट्र महाराष्ट्रीय लोकांसाठी तो अत्यंत आवडीचा पदार्थ आहे.
उकडीच्या मोदकांसारखा आहे. हो हो हो.
तर याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, आम्ही त्याला काय केलं की मॉलमध्ये आम्ही जो मोदक विकतो तो पंच्याहत्तर रुपयाला विकतो आणि लोक हसत हसत घेतात.
अच्छा.
त्याच्या मॉलचं भाडं आहे किंवा ती अवेलेबिलिटी आहे आणि लोक द्यायला तयार असतात.
हं.
नंतर फ्युजन आपण जे आजकाल म्हणतो की आपली काही पदार्थ, पारंपरिक पदार्थ विथ वेस्टर्न किंवा युरोपियन किंवा कॉन्टिनेंटल मल्टीक्युझिन लेवलला न्यायचं झालं तर त्याला काहीतरी फरक करायला पाहिजे, म्हणजे लोकांना पॉप्युलर होईल. म्हणून आम्ही थालीपीठसुद्धा शेजवान थालीपीठ, चीज थालीपीठ असे प्रकार काढले. त्याचबरोबर मोदक जो आहे ना तो सिझलिंग मोदक विथ आईस्क्रीम हे द्यायला सुरुवात केली.
ओ, अच्छा.
प्रचंड लोकांना आवडतो तो पदार्थ. म्हणजे
हा अ, जगभरात अ, आपले कुठ- पुना गेस्ट हाऊसच्या माध्यमातून कुठले कुठले पदार्थ जगभरात पोहोचलेत आणि तिथल्या अ, खाद्य रसिकांसाठी कुठले पदार्थ त्यांना आवडतात किंवा ते आवडीने खातात किंवा डिमांड करतात?
एक तर वडापाव, वडापावचे सगळे प्रकार, त्याच्यानंतर थालीपीठ, दडपे पोहे, मसाले भात, आळूची भाजी, वाटली डाळ, पंचामृत, पुरणपोळी, ऑल टाईम बारा महिने त्याला डिमांड आहे, बारा महिने.
हो. अच्छा. त्यांचे काय रिॲक्शन्स असतात सर आपले पदार्थ? कारण मला अनेक ठिकाणी असं आहे जगभरात की अ, खूप स्पायसी, आपलं फूड स्पायसीही आहे, सात्विक आहे, सगळ्याच टेस्ट त्याच्यामध्ये आहेत, कडू गोड सगळ्याच टेस्ट त्याच्यामध्ये आहेत, तर त्यांचे काय रिॲक्शन्स असतात?
ते नाही, आपण आता कसं आहे की टेलरमेड लोकांना हवी त्या पद्धतीच्या चवीचे आपण बनवले की ते लोकांना ॲप्रिशिएट होतात.
बरोबर.
आमचं आउटडोअर केटरिंग युनिट आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही कुठल्याही पदार्थाचे आम्ही सप्लाय करू शकतो आणि देतच असतो आम्ही.
हम्म.
पुणे पुण्याबाहेर सगळीकडे आम्ही देत असतो. आणि सांगायला आनंद वाटतो की पुण्यात जेवढी साहित्य संमेलनं झाली त्या प्रत्येक साहित्य संमेलनाला जेवणात पुरवण्याचा आम्हाला एक संधी मिळाली.
हम्म.
आणि त्यामध्ये आम्ही काय केलं की महाराष्ट्रातली जेवढी परंपरा आहे, विदर्भ असेल, मराठवाडा, नागपूर, कोकण, ह्या सगळ्यांचे उत्तमोत्तम पदार्थ आम्ही त्याला उपलब्ध केले होते, लोकांना कळावेत म्हणून.
बरोबर.
म्हणजे नागपुरी सांबारवडी असेल, गोडा भात असेल.
आज तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातून तर इथे साहित्य संमेलनाच्या निमित्तानं लोक आलेली आहेत, त्यांना तर ते खाण्याची एक पर्वणी असणार आहे, पण खास दिल्लीकरांसाठीही तो मराठी स्वाद इथे चाखायला मिळणार आहे.
हो, नक्कीच.
पुस्तकांच्या सगळ्या या मांदियाळीत आपल्याला खाण्याची सुद्धा एक वेगळी अ, आ, जत्रा पाहायला मिळेल कदाचित. अ,
आणि एक सांगायला अभिमान वाटतो की पुणे महाराष्ट्र आपल्या गव्हर्नमेंटनी म्हणजे इंडियन पोस्ट ऑफिसनी आपल्यावर पाकिट काढलं आणि for the preservation and prevention of Maharashtrian food cuisine and culture असं त्याला, हा त्या नावाने त्यांनी ते आपलं पाकिट काढलं.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा, पुना गेस्ट हाऊस. अच्छा सर, पार्लमेंटमध्ये अ, अ, ही खा अ, हा महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती पोहोचली, त्याविषयीचा काही किस्सा आहे का?
पुना गेस्ट हाऊस हे त्यावेळेस यशवंतराव चव्हाण, हा चाचा नेहरू आमचे पदार्थ खायला यायचे आणि इंदिराजी दिल्ली पुना गेस्ट हाऊसला हे पदार्थ खायला यायच्या.
हा. हम्म. हम्म.
आणि जेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोनियाजींचं पुण्यात आगमन झालं होतं आणि त्यावेळेस विलासराव देशमुखांनी या आठवणी जागृत केल्या होत्या.
हम्म. हम्म.
तेव्हा सोनिया गांधींनी आवर्जून हे सगळे पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला आणि ते इतकं कौतुक केलं त्यांचं. त्यात एक योग असा होता की गांधी घराण्याची तिसरी पिढी आणि सरपोतदारांची तिसरी पिढी माझ्या रूपाने असा एकत्र तो फार मस्त योग आला होता.
हा. अरे. <chuckles>
तसंच मध्यंतरी एक काही महिन्यांपूर्वी मोदी साहेब पुण्यात आले होते, त्यावेळेस सुद्धा पी एम ए ऑफिस की त्यांच्यातर्फे आम्हाला मोदी साहेबांना काही पदार्थ द्यायची संधी मिळाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात दडपे पोहे होते, मटार करंजी होती, कोथिंबीर वडी, आळूवडी असे पदार्थ आणि थालीपीठ हे आणि मोदक.
त्यांनी कुठले पदार्थ आवडीने खाल्ले? आणि
आता ते सांगता येत नाहीत कारण त्यांचं सगळं प्रायव्हेट आणि सिक्युरिटी होती, पण त्यांच्या सगळ्या, आणि ही गोष्ट मला पी एम ए ऑफिसच्या लोकांनी मला सांगितली.
ठीक आहे, बरोबर. पण कुठल्या पदार्थांची मागणी होती तेव्हा, म्हणजे अ, त्यांच्यासाठी कुठले अ, हे सगळे पदार्थ
हे जे मी आत्ता पदार्थ सांगितले थालीपीठ लोणी, आणि पी एम ए ऑफिसने मला असं सांगितलं की आम्ही अडीच महिने पुना गेस्ट हाऊसला येऊन हे सगळे सॅम्पल दिल्लीला पाठवत होतो. त्यांचं सगळं जेव्हा चेकिंग झालं, सगळे अप्रूव्ह झाले टेस्ट वगैरे, सातत्य त्यातलं, तेव्हा त्यांनी आम्हाला ऑर्डर दिली.
तेच त्यांच्यासाठी. अरे आनंद नक्कीच सर, ध- खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही लगावबत्ती युट्यूब चॅनलला इतका वेळ दिलात आणि आपले विचार मांडले.
हे एक आनंदाचा क्षण वाटतो. Yes,
Thank you sir.
thank you.